तर मित्रांनो बघा आता इकडे चाललोय. तर आमचा तर मित्रांनो आता बस मध्ये बसलोय आम्ही. डायरेक्ट आमची बसच आले, सुरुवातीपासून बसच आहे आणि प्रॉपर एसी बस आहे. बस बघू शकता तुम्ही.
ये राजा भाई है अपने बस का राजा भाई बोलने का.
एसी बीसी चालू झाली आमची आता. आणि आम्हाला सोपं पण आहे माग झोपाला. ते बघितलं झोपलं माग माग माग.
आई भवानीचा, आई माऊलीचा, गणपती बाप्पा.
तर चला आता आमची बस सुटले. पहिले आम्ही आता आंघोलीसाठी कुठली तरी जागा बघणार, त्याच्यानंतर आम्ही गिरनार चढणार डायरेक्ट.
सहाशे काय नऊशे किलोमीटर पण चालू आहे यार.
कडक आहे बस, कडक आहे बाई. चेन्नई वाले माग बसलात
मुंबईची बस आहे.
डायरेक्ट सोफ्यावर.
रिलॅक्स.
तर झाले ट्रिपची सुरुवात आणि पहिले आम्ही महादेवाचं गाणं लावलं आहे, कारण सगळे महादेवाचे भक्त आहेत आमच्यात. मुंबई मुंबई तर मित्रांनो एंट्रीला आलोय आम्ही आणि आता बघू कुठं जायचंय. आमचे राजा दा घेऊन जातील. तर मित्रांनो गुड मॉर्निंग आणि सकाळी आम्ही चहा प्यायला बसलोय. झाली आमची तयारी वगैरे, रूम पण सोडली लगेच, फक्त आंघोळीसाठी रूम घेतलेली. तर चेकआउट करून येतो मी, कारण माझं नाव आहे, मलाच नव्हतं माहिती. चला आता ठीक आहे. तर मित्रांनो आता चाललोय आम्ही गिरनार पर्वतावर दर्शनासाठी आणि इथून आमची पाच दिवसाची ट्रिप चालू झाली. तर सर्वांनी बोला गणपती बाप्पा.
आणि आमची बस आमची बस फुल एसी बस आहे. सीट बघा, राजाची सीट. मॅनेजर विनायक पाटील, खजिनदार आमचा दिनेश सावंत. त्यांना नकली खुर्ची आहेत. दोन एडिटर आहेत, त्यांना मस्त राजाच्या खुर्च्या.
मुंबई इंडियन्सची मुंबई इंडियन्सची बस आहे.
हा बोल बोल. हा
सेम चेन्नईची बस आहे.
मुंबई लाईट व लाईट लाईट दाखवतो ना नंतर.
ते तीन हारलं काय तुमची बस?
ते असू दे रे, आम्ही तीन आर
चेन्नईची पण आहे.
तर सर्व दाखवतो तुम्हाला. इन्फॉर्मेशन ब्लॉग नाही, मजा मस्तीचा ब्लॉग आहे, म्हणून कोणी सिरियस नका घेऊ.
चालू करा सांगू.
तर चाललो आम्ही रोपवे कडं. दहा हजार पायऱ्या आहेत, पण आम्ही पाच हजार पायऱ्या चढणार आहोत. मित्रांनो, आमच्या खजिनदारची आणि अक्षयची कालपासूनच फाटले. चढाचा कसा काय करायचा रोपवे असून.
चलो चलो चलो, सिंगल लाईन.
मित्रांनो, आता चाललोय आम्ही रोपवेला. बघा, I love उडण खटोला. तर चला, सौरभ भाई आमच्यात आहे आणि संकेत. चलो अभि. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय सगळे आतमध्ये उडण खटोलामध्ये. हे बघा, गिरनार मॅप. मावशी आपल्याकडचे आहेत, आपल्याचे. तर मित्रांनो, चला आता आमचं तिकीट कन्फर्म झालेत आणि त्या दोघांचे नाही कन्फर्म. आता दिनूचा आधार कार्ड राहिलाय. चला आलोय मित्रांनो. आणि इथं आता नाश्ता बिष्टाची सोय चालली. इथं नाश्ता करू शकता तुम्ही, पण स्वतःच्या पैशानी, फुकट नाही, स्वतःच्या पैशानी नाश्ता करू शकता. आणि हा रोपवे आणि हा गिरनार पर्वत. मित्रांनो, असं आहे पूर्ण रोपवे. आणि आता चाललोय आम्ही. इथं फोटो सेक्शन चालू आहे वाटतं. फोटो निकालते क्या? फोटो मागताय, फोटो मागताय. तर मित्रांनो, कोणाला सेल्फी वगैरे काढायची असेल ना, तर इथं सेल्फी काढू शकतो. सेल्फी पॉइंट आहे. आणि आता चाललोय आम्ही आतमध्ये प्रॉपर उडान खटोलाय.
पैसा वसूल, पहिला दिवस वसूल आहे.
पहिला दिवस आमचा वसूल आहे. आणि तेजाला अडवलेला ट्रायपॉड मुळे. ट्रायपॉड वगैरे घेऊन नाही येऊ शकत तुम्ही.
तर आमचा एन्जॉय नाचतोय फुल आणि दिनो नाचतोय, ऍडजस्ट नाही होत कॅमेऱ्यात, गर्दी आज फुल. आणि इथं विषय वन वेचा तिकीट भेटला आम्हाला सध्या तरी. मित्रांनो आता रोपवे जवळ आलोय आम्ही आणि पहिले आठ जण बसू रोपवेत.
चैन ब्लॉक टायर गिरी आणि मोटर कसली असेल ती.
पूर्ण बघा कसा करतो कसा नाही.
त्याला नाही.
तर मित्रांनो आता व्हिडिओ काढतोय आम्ही. आले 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 आमची सीट आली, आमची सीट आली, आली आली सीट आली, सीट आली. इकडे दिनू भाऊ आमचा. तर मित्रांनो बसलो मी. ए
नको हनुमान
बार गुड मोरया जय
भगवा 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 आमचा भगवा.
कट्टर आम्ही तेजस.
जा ना आता आटाकशील.
आम्ही आठ जण बसलो आणि एक चौघ जण तेजस, बाबू, मयुरेश आणि सौरभ.
त्याला बोल उभी आहे, उभी काय उभी उभी काढ.
तर मित्रांनो आता दरवाजा ऑटोमॅटिक लागतात.
धक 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 धक.
जसं जसं आम्ही पुढे आलो तसं तसं
आता स्पीड बदल पाहिजे. ए, सगळ्यांना घ्या.
ए, मी ना मला
ए बघ.
तर मित्रांनो आम्ही चाललोय आणि ते आहेत अजून मागे आणि इथं सेल्फी चाललाय.
बघ असले ते व्हिडिओ.
ए, अरे ते ते ह्याच्यासारखं आहे.
इन्स्टा लाईव्ह.
हे मोर पपी काढ ना फोटो, फोटो काढ.
आमचं काढलं काय?
तर मित्रांनो आम्ही चाललोय आता.
ए, आमचा फोटो नाही काढला तुम्ही. दे मोबाईल दे आपल्याकडे.
साईड बघा.
लावून ठेव अक्षय, लावून ठेव, जाऊ दे पूर्ण.
ए, चौघांचा घे. ए भाई, तिथून बघ पुढे बघा दगडा.
पुढं
ए, तो दगडाचा सीन घेऊ.
ए,
ए, दगडाचा सीन घे भाई.
तो कर रहा है ना.
हे बघ इकडे. रोपवेने आम्ही चाललेलो आहे गाईज. आणि बघ ए, इकडे बघा.
तर मित्रांनो आता बघा, आता मेन सीन येणार आहे आमचा.
कुणी बी आम्हाला तोड द्या.
हे झाली स्पीड वाढली, स्पीड वाढली, स्पीड वाढली.
हे स्पीड वाढले आता. आणि हे बघा इकडे सीन बघा, हे बघा.
आता आता खतरनाक, आता खतरनाक.
यो भारी.
बोल बोल बोल.
हे प्रभू आता नाही का आपल्याला?
हे आपण कुठपर्यंत आहो? आता आता
पूर्ण वरती जाणार ह्यो.
पूर्ण वरती जातोय.
वरती.
तो तुम्ही तुम्हाला बोललो ना, तो लाईट लागलेला तो मंदिर नाही, तो रोपवे आहे.
हा हा हा, मस्त आपण पाणी चढायला पाहिजे.
त्याच्या तिकडं मंदिर आहे माग.
येतात नाही का?
पहिला दिवस वसूल आहे.
घाण फाडी आहे वसूल.
ए, कपाळाला गेले आता, आता कपाळाला गेले. ए, आता कपाळाला गेले.
ए, मम्मी!
हे प्रभू,
हे प्रभू,
अरे राम.
ये जगन्नाथ.
जगन्नाथम.
ए, गप जा.
तर मित्रांनो, या बघा पायऱ्या, या दहा हजार पायऱ्या आहेत टोटल.
ए ए ए, खाली बघू नका आता. काय मारीचा? ए, आई जोनी.
हे यो ना, हे तर दगडावरचा मेन वाटतं मला.
आणि मित्रांनो, हा पूर्ण राईड सात मिनिटाचे आणि आमची गेला कपाळ सगळ्यांचा.
आता चप्पल फाटली. ए, मी झोपतो.
अरे काय किती फोटो काढतात.
अरे भाई.
ए आप खालची बघ ना, मोबाईल का बघ ना, काय नाही वाटत.
ए थांब.
हे कालचं ओपन असलं मग.
ए नको, मोबाईल का बघ ना, काहीच नाही वाटत.
ए मग मामा फोटो काढ.
आणि आता मेन पट्टा येणार आहे.
अरे
हे बाहेर
पूर्ण सात मिनिटाचा, सात मिनिटाचा रोपवे.
तुला फोटो काढ. ए रोपे खरं सांगू ना, पैसा वसूल आहे, रोपे वसूल आहे.
पैसा
इथं बघ पप्या.
कोणी बी आम्हाला तोड द्या.
दे दिनू
कशा करतात ते?
हे मरू दे, जाम स्लो झाला ते पण.
दिनू बघ.
ए हलू नका.
आणि या एवढ्या पायऱ्या लोक चढतात
ए तुम्ही हलू नका. ए आता आता
बरा केला
या.
हललो हललो.
भाई, बरा केला ह्यो.
पोरं नाही जास्त येतो, वयस्कर लोक जास्त
खाली बघ पायऱ्या.
ए आता आता खाली नका बघू.
दिसतात.
मग मी चढलो असतो काय?
विनय, कसं वाटतंय?
खाली खाली
पैसा वसूल काय?
जाम चालू असते तरी पण अक्षय चढला असतो.
ए आता काय करू नका. बंद झाली, आवाजच नाही.
स्लो झाली, स्लो.
स्लो, इतना स्लो बाय.
ए आता गप बसा. ओम दत्त श्री
अरे ओ.
हर हर महादेव.
जय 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 सद्गुरू, जय सद्गुरू, जय सद्गुरू.
येताना कसं असेल बाबा.
बाबा खाली बघा ना. ए, हलू नका.
ए, बाबा, ए, गप, आणि
आराम.
दरवाजा कधी पण ओपन होऊ शकतो.
हात वतरायला लागलं, हात वतरायला लागलं.
आज मग आज
ए गप, ए गप, ए हलते हलते, ए बाबा, हलते गप.
ए,
अरे हे काय हलते काय पडणार आहे काय?
ए, पडला बघ यार, गप आहे, ढगात बाई, कसली मोठी आहे.
अरे गप.
काय पडणार आहे तुमची?
ए भाई, आता आपण ते चालू देऊ.
बरोबर हे चालू बाबा.
झालं.
जंगल सफारी पण
काय केलं बाबा तुम्ही? आता कपाळाला गेले.
काय लवडा बघ्या दे दे.
ए गप बसा, गप बसा, हलू नका. ए हलू नका, गप बसा.
आणि काय शेवटपर्यंत तू बघितला का?
ए तू गप्पा रे भाई, ज्या आजीला.
आता हे दगडाच्या इथनं आम्ही जाऊ आता.
हे दगडाला आपण लावू.
ए गप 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 गप.
ए आला नु-
सोमनाथ पण राहील.
हे दगड दगडाला आपण लावू.
नुसता तुम्ही वर गप बसा.
हे यो खांब खाली आला मग.
ए अटकला प्लॉट. नाही नाही नाही.
बापाने आता का गप?
खाली बघ ना खाली.
खाली मी ध्यान नाही बघणार.
बॅक साईड घ्या, बॅक साईड घ्या.
नका काढू हा.
काय ते आलं? ए चिवडा गप, चिवडा गप.
गप ए, नको.
ए गप तू चिवडा ऐक.
गप बस ए.
ए, मारा तुम्ही.
आता गप.
तर मित्रांनो बघा काय
काय पैसा.
काय चालतं ते बाप्या.
चाललंय.
ए, गप बसा.
आला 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 आला.
हा, पाचलं पाचलं.
गप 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 गप. पावर वाढली, पावर वाढली.
फाटली तुझी.
कोपऱ्याला काय यावं
आता काय पडलं तरी आटकू.
आटकू इथे जंगला आटकू.
गाड अटकू येत ना. सक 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 सक.
नको करू.
ए, पोट भरला सारखं वाटते का?
हा अरे.
नाही तो क्रॉसच मानलाय.
हे लावला यो.
ए, लाव.
आहे गेला ते बघ, ते बघ खालती.
त्यांच्यावर पाहिजे असेल. हे बघ, पैसा वसूल झाला.
पैसा बस बस चला
पैसा वसूल झाला आमचा पहिल्या दिवशी.
ए, बंद आहे, बे, गप्प सर, हलू नका द्यायचे.
गप बसा रे, इथं भीती वाटते.
काय घे
ए, गप. गप बसा, भीती वाटते इथं.
ए, तिथं तिथं गेलो ना म्हणून असं राहील तिथं.
सीन भारी आहे, सीन आहे बघा, सीन.
भाई बघा ना, मी व्हिडिओ कशी लागली आपली.
लय खतरनाक आहे.
चापालीस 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 चापालीस. यो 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 अंबाजी माता मंदिर हो.
हा चला पाय
इथं नाही जावं.
अरे दीडशे पायऱ्या कोण उतरल खाली?
अंबाजी नाही हो.
जैन मंदिर, जैन मंदिर.
यो बटुक मातेश्वर मंदिर आहे आणि तो गौ
तर चला,
जय श्रीराम.
माता मंदिर आहे.
ए इथं फोटो मस्त येतील. ए तुम्ही गप बसा, ए
हे तो हिंदूचं मंदिर आहे,
एक ट्रॉली खाली आहे.
खाली बघ यायची.
तो हिंदू मंदिर आहे आणि एक जैन मंदिर आहे.
हा तो याचा आहे
हम्म.
आणि एक याचा आहे.
भाई तुम्हाला विचारून घे ना, एक हिंदूचं मंदिर आहे इथं.
हा, हाय माऊलीचा.
देव.
पोचलोय आम्ही.
हा, गणपती बाप्पा.
ए आलो आलो.
जिंकलो जिंकलो. मला बरं वाटलं हो. अरे कसा पण आलो ते इथं गेलो नेमकं स्टेट होते.
बघ तिथं ते आहे
ऑपरेटर आहे भाई याला.
सुखरूप पोचलेलो आम्ही.
तर मित्रांनो, सुखरूप एकदम पोचलोय आम्ही.
ए दादा, ए मामा, मामा.
चला,
पाया पडा, पाया पडा.
जय जय. हा
दर्शन करके जल्दी वापस आना है, रोड पे कभी भी बंद हो सकता है.
हा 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 तर चला, आम्ही चाललोय बाहेर.
बाहेर थांबू ये.
तर मित्रांनो, आता पायऱ्या साडेचार तीन हजार पायऱ्या रोपवेनी आलोय आणि आमचे सगळे मेंबर आलेत. त्याच्या तू कुठं रा- जाऊ नको, नुसतं इकडे तिकडे घुसशील काय रे. तर चला, आपण जाऊया. तर आमचे भाऊ आले आता. अक्षय, जमल काय? जमल काय बोललो, दमाच नाही.
इथून घोडा बेटा. खच्चर खच्चर तरी.
आई फक्त वीस तीस पायऱ्या चढलो, लागले डायरेक्ट.
ए बसा थोडा.
Sit sit.
चला बसा कुठं.
इथं.
जा तुम्ही, जा पुढे.
नाही रे, कसं माहित आहे का,
प्लॅन करतो रे पुढे तुमचं कसं
तर
भरपूर दिवसांना चाल आहे.
हा
काय त्याच्या मला वाटतं धावत चढेल.
हा यो टोंग इथं देऊळ आहे गोरखनाथांचा, तो पार करायचा आहे आणि त्याच्यानंतर दत्तांचं देऊळ आहे, तिकडे जायचं आहे. आणि ही नजारा बघा,
नाही फासफूस झाल्या.
फक्त वीसच पायऱ्या चढलो. पायऱ्या पाय अरे छाती फासफूस फासफूस. तेजा तेजा आमचा ट्रॅकर आहे, तेजा वीस हजार पायऱ्या पण चढेल. तर मित्रांनो, गोरखनाथांच्या मंदिरात आलोय. मित्रांनो, आता गोरखनाथाच्या मंदिरातून आलोय, तिथं फोन अलाउड नाही आहे. आणि आता इथं चाललोय दत्तांच्या मंदिरात. आता परत हजार पायऱ्या का दोन हजार पायऱ्या उतरायचा आणि तिथनं हजार पायऱ्या चढायच्या. एका फक्त डोंगरावर मंदिर आहे बघा.
मान बरं आहे.
तर मित्रांनो असं खाली आहे असं त्या पायऱ्या इथून पूर्ण पायऱ्या आहेत आणि जो हा गेट दिसतोय त्याच्या लेफ्ट साईडून वरती जायचं आहे आणि खाली मंदिर आहे तो डायरेक्ट वरती. तर मित्रांनो श्री गुरु दत्तात्रयचे चरण आहे तिथं वरती आणि श्री गुरु दत्त आणि इथून आता मेन चढाई सुरू होते. जे तुम्हाला मगाशी देऊळ दाखवलं एका डोंगरावर, तो हा डोंगर. आता इथून सुरुवात करू चढायची. तर मित्र आता फक्त वीस मिनिटातच राहिलंय आणि आमचा तेजा बघा कसं करतोय. चढ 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 तेजा आपा का उद्योग आहे म्हणता.
सांगायला लागलं गोष्ट.
हा अक्षा अक्षा ए अक्षा हवा अक्षा हलू हलू चढला पण चढला. गोरखनाथ मंदिराच्या इथून ज्या पायऱ्या स्टार्ट होतात तो लास्ट इथपर्यंत मध्ये कुठंच ना पाणी भेटत, डायरेक्ट इथंच पाणी भेटतं. आणि या थोडेच पायऱ्या आहेत. आणि आमची आता मयुरेश बियुरेश आलेत, मग असून कोण नाही.
त्यांना दे वरती ठेव त्यांना.
आणि मॅनेजर आमचं वरती गेलाय, खजिनदार इथं आहे. खजिनदार चालत नव्हता पण काय चालला आता पूर्ण.
अरे कोकम सरबत, अरे कोकम बोलो आता.
आणि जे बोललेले आम्ही चालू त्यांचेच लागलेत.
वालू.
तर चला आता डायरेक्ट वरती भेटतो तुम्हाला. आणि पाणी फ्री आहे, आपल्या मर्जीने जे पैसे द्यायचे ते देऊ शकता.
ભાઈ ભાઈ ચેનલ નું નામ શું હે?
तर चला आता वरती भेटू. डोली अशी डोली जाते. ह्या ऊन आला आता. चला
जा तिथं पुढे.
तर मित्रांनो असे डोले इथं.
कोरोना बंद हुआ ना, उसके बाद तुरंत आए थे हम लोग.
तर मित्रांनो फायनली पोचलोय आणि वरती फोटो अलाउड नाही, व्हिडिओ अलाउड नाही, तर आम्ही इथनंच बंद करतो शूट.
तिथं पण आहे बघ.
इथं लिहिला डायरेक्ट नो फोटो शूट.
अरे रिमोट शूज. ओके.
काही नाहीये, काही नाही. जेजुरीपेक्षा थोडसच आहे. जेजुरीला आपण इतक्या वेळा चढतो, काही नाहीये.
तर मित्रांनो इथून आम्ही आलोय, कसला सीन दिसतोय बघा. फुल दामला आमचा. आता आम्ही आलोय रोपवेची इथं. हाडा मोडली चढता चढता.
मग जेवण चालू झालं असेल.
तर मित्रांनो आता आता आम्ही चाललोय खाली.
हा, कसला घाम फुटलेला
फायनली आमचं झालंय सगळं दर्शन वगैरे घेऊन.
दर्शन वगैरे.
श्री गुरु दत्त
बाबा सही.
या एकदम मनाने पाय पडला.
मनाने पडलो.
बाबा आता स्पीड बघ.
आता स्पीड जास्त आहे मित्रांनो.
ए प्रभू
अरे राम श्रीराम.
हे प्रभू, हे देखो, हे प्रभू.
ए भाई तिथं नाही गेलो आपण.
नको नको आता
पायर पायऱ्या उतरायला लागतात तिथं.
पाच हजार उतरा.
एकटाच जा बा.
हे आता हलते आता.
ए तू मंदिर बघ असला भाई.
हो आरची वहिनी व्हिडिओ बघत असाल तर तुमचा नवरा खूप घाबरतोय.
मी घाबरते मला.
आधीची पण व्हिडिओ आहे वरट
ना ते पण मंदिर बघ कसला आहे.
डेंजर काम आहे पण
मंदिर भरे तो.
बेकार डेव्हलप केलं इकडं.
ए तू काहीतरी बोलते तसं ऐका.
रोपवे कडके आहे.
मी मग मराठीमध्ये ना दगडा डोंडा बोलते तो.
मराठीमध्येच आहे.
ते पुरा आहे.
तिथं आम्ही गेलो नाही.
अरे पुरा आहे.
नाही रे.
ए भाई तो तो मोपाड्यातला
ओरडू नका रे.
नाही हे बंद
आहे पण मोपाड्यातला इथून भेटलेला तो ते जुना Junagadh ला शंभरला शंभर.
Junagadh मध्ये बंद पडली मग काय ऑप्शन?
असं झाली बघ खाली मध्ये गर्दी कमी आहे वाटत.
चुम्मा चुम्मा.
मध्ये बंद पडली तर काय ऑप्शन काय?
धंदा कर.
तू गपच रे.
आता दरी आली
घंटा.
आणि चालत यायला पण रोड दिसतो. आता क्लिअर रोड दिसतोय. कोण येईल एवढा चालत?
बघ हे खाली बघ.
व्ह्यू बघा.
खाली बघा व्ह्यू बघा, व्ह्यू व्ह्यू समोरचा पण दाखवतोय, काय समोरचा पण दाखवतोय, सगळा
तो दाखव समोरचा तिकडं.
जय सद्गुरू.
दाखवतोय. हा बघा व्ह्यू बघा. ये कातल देखो, कातल देखो, बढिया कातल है.
यो यो बेकार व्ह्यू आहे जा.
व्ह्यू घ्या. नाही रे
हे हलू नका.
अरे हे बघ काय मुलं
व्ह्यू बघा.
नाही रे गबत.
नाही रे स्लो होते ते.
हे थांबलो असेल ना.
तर चला आता डायरेक्ट खालीच भेटू उतरल्यावर.
मी पॅराशूट आहे काय?
पॅराशूट का माहिती ब्रेक ब्रेक मारते मला वाटते.
यो डायरेक्ट आहे, ये डायरेक्ट आहे.
स्नॅप टाक, स्नॅप टाक.
बघ कसे कुठे गेला दिसत पण
इम्पॉसिबल तिथं बंद.
तिथं बोलला असता ना रोपे बंद आहे तर मी तिथनंच गेलो असतो.
नाही मला. हे बघा
जाणं भागी सुद्धा.
द्या आमचे पैसे बाबा आम्हाला परत, आम्ही चाललो.
डेंजर कातलत करलं कातलत पण प्रॉपर पायऱ्या.
तिथं जसं डायरेक्ट साष्टांग नमस्कार केला. अबे किती अजून हे जाम लांब आहे रे.
हा, झाला झाला.
नाव माझं
खाली सफारी संपलेली आहे.
चला तर मित्रांनो रोपवेची आमची सफारी संपली आणि आता जाऊया.
गॉगल हाय.
थोडा वेळात उतरू
कान ये झालं.
आणि आमचे
आमका थांबते तो काय
हलायला लागला आता. इथं इथं हलतेच रे रोपवे.
आमका थांबते
असं नाही, काही नाही.
अरे ते ऑटो सिस्टीम आहे.
याच्यावर लोड असेल सगळी, याच्यावर लोड असेल सगळी ना.
चला तर उघडला आता.
नाही मोटर भाई, मोटर असेल का?
बेरिंग
ए चला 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 चला
बंद करी वाजत नाही याला.
चला फायनली आम्ही ए चला आता जाऊया. आता बघू मॅनेजर काय बोलतोय, कुठं फिरायचा कुठं नाही ते तुम्हाला पुढचं दाखवतो. तर आमची गाडी पण आली आता, डायरेक्ट प्युअर एसी गाडी, एसी टॉप गाडी.